नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांसाठी नोव्हेंबरचा हप्ता उशिरा जमा, सरकारकडून सूचना. नोव्हेंबर हप्ता आणि डिसेंबर हप्ता एकत्र जमा या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे काय करायचं आहे, हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची सूचना, चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या योजनेच्या सर्व अपडेट तुम्हाला वेळच्या वेळी पाहण्यास मिळतील. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला आणि जाणून घेऊया महत्त्वपूर्ण माहिती. त्यापूर्वी पहा, मला कालच्या व्हिडिओ संदर्भात महत्त्वाची माहिती लाभार्थ्यांना द्यायची आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांना पहा, तर या व्हिडिओ संदर्भात मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे, अगदी थोडंसं असणार आहे. पहा, आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता नवीन प्रॉब्लेम, नोव्हेंबर हप्त्यासाठी सरकारकडून सूचना, हे अकाउंट काढा तरच होणार हप्ता जमा, अशा प्रकारचं थंबनेल तुम्हाला दिसत आहे. आणि आता या थंबनेलचा बऱ्याच लाभार्थ्यांनी गैरअर्थ घेतलेला आहे, चुकीची माहिती समजून घेतलेली आहे, त्याचबरोबर अनेकांनी याचा चुकीचा अर्थ लावलेला आहे. सर्वात अगोदर तर मला संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना सर्वांना सांगायचं आहे की तुम्हाला नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी, डिसेंबरच्या हप्त्यासाठी किंवा इथून पुढच्या हप्त्यासाठी सेपरेट कोणतंही अकाउंट पुन्हा डबल ओपन करायचं नाही, कोणत्याच बँकेचं तुम्हाला अकाउंट ओपन करायचं नाही. पहा, इतर व्हिडिओमध्ये किंवा इतर ठिकाणी जर तुम्हाला सांगण्यात येत असेल की नवीन अकाउंट ओपन करायचं आहे तर तुम्हाला कोणत्या बँकेचं अकाउंट ओपन करायचं किंवा कशाचं नेमकं अकाउंट ओपन करायचं हे अनेक प्रश्न पडलेले असतील. तर पहा, तुम्हाला ज्या स्क्रीनवरती बँका दिसत आहेत यापैकी कोणत्याही बँकेचं तुम्हाला अकाउंट ओपन करायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे निराधार बांधव आहेत, संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत त्यापैकी दिव्यांग व्यक्ती असतील, विधवा महिला असतील, श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी असतील, त्याचबरोबर त्याचबरोबर वृद्धापकाळ योजनेचे लाभार्थी असतील, तर यापैकी कुणालाही स्वतः पर्सनली वैयक्तिक तुम्हाला अकाउंट ओपन करायचं नाही, कोणतंच अकाउंट ओपन करायचं नाही. मग तुम्ही म्हणाल कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही माहिती दिलेली आहे, स्क्रीनवर देखील माहिती दिसत आहे. तर पहा, जी माहिती आहे ती सरकारच्या स्तरावर जी माहिती देण्यात आलेली आहे, जी सरकारला प्रोसेस करायची आहे ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी या ठिकाणी नवीन प्रॉब्लेम, याचा अर्थ सरकारला हा प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. हप्त्यासाठी नवीन सब अकाउंट काढायचा आहे, कुणाला? सरकारला काढणार आहे. आता कुणासाठी काढणार आहे तर या अगोदर तुम्हाला माहीत आहे निराधार बांधवांना सरसकट दीड हजार रुपये जमा होत होते. मग कॅटेगरीनुसार वेगवेगळ्या, मग विधवा महिला असतील, दिव्यांग व्यक्ती असतील, वृद्धापकाळ योजनेचे लाभार्थी असतील, श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी असतील, तर या सर्वांना सरसकट दीड हजार रुपये जमा होत होते. परंतु मागच्या महिन्यामध्ये ऑक्टोबर महिन्यापासून दिव्यांग व्यक्तींना ज्यांची दिव्यांग म्हणून नोंद लागलेली आहे अशा दिव्यांग व्यक्तींना ऑक्टोबरचा हप्ता अडीच हजार रुपये जमा झालेला आहे. आणि आता ज्या दिव्यांग बांधवांची नव्याने नोव्हेंबर नोव्हेंबर महिन्यामध्ये दिव्यांग म्हणून नोंद झालेली आहे अशा दिव्यांग बांधवांना मागच्या महिन्यातले हजार रुपये आणि या महिन्यातले अडीच हजार रुपये अशा पद्धतीची रक्कम मिळणार आहे. तर पहा, तुम्हालाच या ठिकाणी दिसत आहे की वेगवेगळी रक्कम वेगवेगळ्या लाभार्थ्यांना मिळत आहे. त्यामुळे सरकारला अशा प्रकारचे सब अकाउंट काढावे लागणार आहेत. या अगोदर सर्वांना सरसकट एकच रक्कम जमा होत होती, म्हणजे समान रक्कम जमा होत होती, परंतु इथून पुढे आता असं होणार नाही. दिव्यांगांना वेगळी रक्कम असणार आहे, इतर लाभार्थ्यांना वेगळी रक्कम असणार आहे. त्यामुळे त्या त्या कॅटेगरीनुसार लाभार्थ्यांसाठी सब अकाउंट सरकारच्या स्तरावर काढण्यासाठी सरकारकडून या ठिकाणी पहा जे सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून हे अकाउंट काढण्यात आलेलं आहे. म्हणजे दिव्यांग व्यक्तींसाठी सेपरेट सब अकाउंट असणार आहे. त्यानंतर दिव्यांग व्यक्तींना पैसे जमा होतील, म्हणजे त्या अकाउंटमध्ये ज्यावेळेस पैसे येतील त्यावेळेस दिव्यांग व्यक्तींना पैसे जमा होतील. त्यानंतर विधवा महिलांसाठी वेगळं अकाउंट असणार आहे, शासन काढणार आहे हे अकाउंट, ह्या गोष्टी लक्षात घ्या. आणि त्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाल्याच्या नंतर तुम्हाला ते पैसे मिळतील. तर अशा पद्धतीने त्या त्या कॅटेगरीनुसार ते ते सब अकाउंट सरकारच्या स्तरावर ओपन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला सूचना आहे की वैयक्तिक तुम्हाला कोणतंही अकाउंट काढायचं नाही. मला परत व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे या ठिकाणी पहा, बऱ्याच लोकांनी या व्हिडिओचा चुकीचा अर्थ काढलेला आहे, चुकीची माहिती पसरवलेली आहे. तर असं झालेलं नाही, मी कुणालाही सांगितलेलं नाही की तुम्ही अकाउंट ओपन करा. तर हे सरकार ओपन करणार आहे. तुम्हाला वैयक्तिक निराधार बांधवांना किंवा लाभार्थ्यांना स्वतः अकाउंट ओपन करायचं नाही, कोणत्याच बँकेचं अकाउंट ओपन करायचं नाही. तुमचं जे पहिलं अकाउंट आहे त्यामध्येच तुम्हाला पैसे जमा होणार आहेत. आता इथपर्यंत तुम्हाला माहिती क्लिअर झाली असेल, त्यामुळे माझा माहिती या व्हिडिओमध्ये जी माहिती तुम्हाला मी दिलेली आहे ती समजली असेल अशी अपेक्षा आहे. पहा, आता नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्त्यासंदर्भात आपण माहिती जाणून घेऊया. नोव्हेंबरचा हप्ता उशिरा पंधरा तारीख संपत आलेली आहे, तरी पण आणखी लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत ते जमा झालेले नाहीत. आता तुम्ही म्हणाल तुम्ही माहिती दिलेली आहे नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र, तर पहा नोव्हेंबर राहिलाच किती पंधरा दिवस, आणि पंधरा दिवसाच्या आतमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला माहित असेल की महिना संपत आल्या आल्याच म्हणजे अगदी सत्तावीस अठ्ठावीस ते तीस तारखेच्या दरम्यान पुढच्या महिन्याचा शासन निर्णय येतो. जसं की या याच्या मागच्या महिन्यामध्ये तीस तारखेला शासन निर्णय आला होता, त्या अगोदर पंचवीस तारखेला शासन निर्णय आला होता पुढच्या महिन्याचे पैसे वितरित करण्यासाठी. तर आता या महिन्यामध्ये नोव्हेंबरची पंधरा तारीख संपलेली आहे तरी पण पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे नोव्हेंबरचा हप्ता नेमका कधी जमा होणार हा प्रश्न लाभार्थ्यांच्या माध्यमातून विचारला जात आहे आणि या प्रश्नाचं उत्तर पहा सरकारने आणखीन जाहीर केलेलं नाही. आपण जी माहिती देतो त्यामध्ये कोणत्याही खोट्या माहितीचा प्रचार किंवा प्रसार केला जात नाही. निराधार बांधवांना जो प्रश्न पडलेला आहे की हप्ता कधी जमा होणार, नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता ए, एकत्र येणार का? बऱ्याच लाभार्थ्यांना आता हा प्रश्न निर्माण होणं साहजिकच आहे की या महिन्यात पैसे उशिरा मिळत आहेत म्हणजेच आता दोन हप्ते एकत्र येतील का? कारण लाडकी बहीण योजनेमध्ये आपण बऱ्याच वेळा पाहिलेलं आहे की दोन हप्ते एकत्र आलेले आहेत. इतर योजनांचे तुम्ही पाहिलेलं असेल की दोन हप्त्यांची रक्कम लाभार्थ्यांना वन टाइम जमा झालेली आहे, परंतु आपले जे लाभार्थी आहेत संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांना मात्र अशा पद्धतीने आतापर्यंत कधीही दोन हप्ते आले नसतील. पहा, त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, जर तुम्हाला कोणी सांगत असेल की दोन हप्ते एकत्र येणार आहे, नोव्हेंबरचे हप्ता आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र येणार आहे, पाच हजार रुपये दिव्यांग बांधवांना या महिला या महिन्यामध्ये मिळतील, तर अशा पद्धतीचा कुठलाही मेसेज स्क्रीनवरती किंवा पोर्टलवरती वेबसाईटवरती आलेला नाही. तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता सेपरेट मिळेल आणि डिसेंबरचा हप्ता देखील सेपरेट मिळेल. डिसेंबरचा हप्ता आता याच पद्धतीने उशिरा मिळेल का हा एक पुन्हा प्रश्न निर्माण झालेला आहे, कारण नोव्हेंबरच्या हप्त्याने खूप दिवस खाल्लेले आहेत. जे निराधार बांधव आहेत ते वाट पाहत आहेत की कधीपर्यंत हप्ता जमा होईल. तर आज पंधरा तारखेला शक्यता होती हप्ता जमा होण्याची, पण मेसेज आलेला नाही, सूचना आलेली नाही, त्यामुळे आजचा दिवसही गेलेला आहे आणि आजही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत. आता उद्या तर विषयच नाही, उद्या संडे आहे त्यामुळे उद्या काय पैसे जमा होणार नाही. तुम्हाला आता सोमवारपर्यंत वाट पाहावी लावू पाहावी लागू शकते, फक्त नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी. डिसेंबरचा हप्ता आणि नोव्हेंबरचा हप्ता एकत्र तुम्हाला मिळणार नाही, हा मुद्दा तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे.